नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण english grammar मधील अतिशय महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे formation of noun हा बघणार आहोत. आता आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये एखादा शब्द दिलेला असतो आणि त्या शब्दापासून आपल्याला noun बनवायचे असते. तर त्या ठिकाणी दिलेल्या शब्दाला आपल्याला सफिक्स किंवा प्रिफिक्स लावून आपण त्याचे noun बनवू शकतो. बघा, आता या ठिकाणी काही वर्ड्स दिलेले आहेत. सारखा सारख्या सरावाने तुम्हाला सुद्धा हे लक्षात येऊन जाईल की आपल्याला त्या दिलेल्या शब्दाचे noun कसे बनवायचे. आता या ठिकाणी शब्द दिला आहे अनाऊन्स. आता या ठिकाणी अनाऊन्स शब्दाला आपण मेंट लावले म्हणजे noun बनले announcement. Argue argument, commit commitment, enlighten enlightenment, retire retirement. म्हणजे या ठिकाणी आपण दिलेल्या शब्दाला MENT हा प्रत्यय लावून त्याचे आपण noun तयार केले आहे. नंतर पुढचा प्रत्यय आहे तो म्हणजे ness. Blind blindness, ready readiness. म्हणजे या ठिकाणी या दिलेल्या शब्दांना आपण NESS हा प्रत्यय लावून त्याचे आपण noun बनवलेले आहे. आता या ठिकाणी SION हे सफिक्स लावून आपण दिलेल्या शब्दाचे noun बनवले आहे. Confess confession, discuss discussion, expand expansion. आता ANCE प्रत्यय लावून आपण त्याचे noun बनवले आहे. Assist assistance, assure assurance, enter entrance, preserve perseverance या प्रकारे. नंतर आता या ठिकाणी दिलेले काही शब्द जे आहे त्या ठिकाणी आपण TION हे सफिक्स लावलेलं आहे. बघा आता delicate delication, describe description, explain explanation, inject injection, investigate investigation, perfect perfection, predict prediction, satisfy satisfaction या प्रकारे. म्हणजे या ठिकाणी आपण दिलेल्या शब्दाला कोणते प्रत्यय लावून घेतला आहे तर TION हे प्रत्यय लावून आपण दिलेल्या शब्दाचे noun बनवून घेतले आहे. आता या ठिकाणी बघा ENCE प्रत्यय लावलेला आहे. Depend dependence, exist existence, reside residence. आता आपण CY प्रत्यय लावून याचे noun बनवणार आहे. Private privacy, vacant vacancy. आता TY प्रत्यय लावून बघा कशा प्रकारे noun बनत आहे. या ठिकाणी लॉयल लॉयल्टी, स्पेशल स्पेशालिटी. बघा या ठिकाणी LITY केलेला आहे. एलपर्यंत शब्द होता तर आपण LITY केलेला आहे या प्रकारे. नंतर ITY लावून आपण कशा प्रकारे noun बनवणार? हंबल हंबिलिटी, लोकल लोकॅलिटी या प्रकारे. आता वाय प्रत्यय लावून असेंबल असेंब्ली, डिफिकल्ट डिफिकल्टी. आता RY प्रत्यय लावून आपण कशा प्रकारे बनले आहे बघा. Enter entry, pleasant pleasantry, नंतर EYY ERY प्रत्यय लावून आपण कशा प्रकारे केले? बेक, बेकरी, ग्रीन, ग्रीनरी. नंतर ARY प्रत्यय लावून आपण कशा प्रकारे बनवलेले आहे बघा. बाउंड, बाउंड्री, नंतर ग्लॉस, ग्लॉसरी या प्रकारे. आता या ठिकाणी बघा, ATION प्रत्यय लावून आपण बनवून घेतलेले आहे. Apply, application, concentrate, concentration, determine, determination, examine, examination, form, formation, sense, sensation या प्रकारे. बघा, आता पुढचा प्रत्यय कोणता लावला आहे आपण? ITION, add, addition, compose, composition आणि UTI प्रत्यय लावून दिलेल्या शब्दाचे आपण noun बनवून घेतले आहे. Contribute, contribution, solve, solution. या प्रकारे जर आपल्याला शब्द दिलेले असेल तर योग्य ठिकाणी योग्य प्रत्यय लावून आपल्याला दिलेल्या शब्दाचे noun या प्रकारे बनवता येते. आपण जर सारखं निरीक्षण केलं किंवा सारखा सराव केला, अभ्यास केला तर आपल्यालाही सहज या दिलेल्या शब्दांचे noun आपल्याला बनवता येते. अशा प्रकारे आज आपण हा फॉर्मेशन नाऊनचा व्हिडिओ बघितला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.